Welcome to New Perfect Study Center. तर आज आपण सोशल सर्व्हिस सुप्रिटेंडंट D M E आरचे जे सोशल वर्कशी रिलेटेड क्वेश्चन्स आहेत ते बघणार आहोत. हा पार्ट टू आहे. तर पहा, आपण मागच्या पार्टमध्ये जे काही समाजकार्याच्या पद्धती आहेत त्याबद्दल थोडंफार नॉलेज घेतलेलं आहे. त्याचबरोबर आज आपल्याला व्यक्ती सहकार्य सहाय्यकार्य याबद्दल थोडीफार माहिती बघायची आहे. व्यक्ती सहाय्यकार्य म्हणजे काय? व्यक्ती व्यक्ती सहाय्यकार्य म्हणजेच इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात केस स्टडी. म्हणजे व्यक्तीचा जो काही अभ्यास आहे तो त्याच्यामध्ये करण्यात येतो. व्यक्तीला कोणत्या समस्या आहेत त्या कशाप्रकारे दूर करायच्या त्यामध्ये इत्थंभूत माहिती घेण्यात येते आणि अशील व्यक्तीलाच अशील असं म्हणतात आणि त्याच्यावरती आपण जे आहे सोशल वर्कर काम करीत असतो. त्यामध्ये त्याच्या समस्या, त्याला आलेली समस्या कोणत्या आहेत, त्याचे पूर्वग्रह दूर करणे, त्याचबरोबर त्याचे डायग्नोसिस करणे, निदान करणे, निदानानंतर त्याचा फॉलोअप घेणे, फीडबॅक म्हणतो आपण त्याला, अशा प्रकारचे कामं व्यक्ती सहाय्यकार्य पद्धतीमध्ये करण्यात येतात. तर प्रश्न पाहूयात. समुदाय संघटन पद्धतीमध्ये सामाजिक व्यवस्था दृष्टिकोन कार्यपद्धती कशाचे परीक्षण करते? ॲन्सर, समुदायातील सदस्यांनी पार पाडलेले स्थानिक सामाजिक कार्य. पृथक विभक्त कुटुंब हा शब्द सर्वप्रथम कोणी वापरला? तर पृथक विभक्त कुटुंब म्हणजेच तुम्हाला माहीत असेल की छोटे कुटुंब हा शब्द टॉलकॉट पार्सन्स यांनी वापरला. कोणास भारतातील ग्रामीण अभ्यास क्षेत्राचे अग्रगण्य म्हणून ओळखले जाते? एच सी दुबे यांना ग्रामीण अभ्यास क्षेत्राचे अग्रगण्य म्हणून ओळखले जाते. पुस्तकाच्या वाचनानुसार परीक्षेत यश मिळवण्याची प्रेरणा ही खालीलपैकी कोणत्या सिद्धांताची आहे? आता परीक्षेत यश मिळवण्याचे जे काही सिद्धांत आहे तो कोणता आहे? अपेक्षेचा सिद्धांत म्हणजे होप थेरी आपण याला म्हणतो. क्वेश्चन नंबर फाईव्ह, प्राथमिक शाळांसाठी मध्यभोजन योजना मध्यान्ह भोजन योजना कार्यक्रम कोणत्या दृष्टीने सुरू केला? तर कोणत्या दृष्टीने केलेला असेल? ॲन्सर आहे विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढविण्यासाठी. क्वेश्चन नंबर सिक्स, भारतीय पुनर्वसन परिषदेच्या मते एकात्मिक शिक्षण कार्यक्रमात दृष्टीहीन मुलांना शिकविण्याचे शिक्षक विद्यार्थी प्रमाण कसे आहे? जे काही दृष्टीहीन मुलं असतात यांना शिकवण्याचे जे काही स्पेशल एबल जे मुलं आहेत यांना यांचं जे प्रमाण आहे एकास आठ, म्हणजे एक शिक्षक आणि आठ विद्यार्थी. Question number seven, Sir Herbert Risley यांच्या मते जातीव्यवस्थेचा जन्म भारतात झाला कारण?
काय आहे? वांशिक बदल. त्याचबरोबर आपण जाती व्यवस्था हे कर्मावर आधारित निर्माण झालेले आहे. पूर्वीच्या काळी वर्ण होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, आणि त्या त्या वर्णामध्ये कामं करत असत आणि कामावरून जाती जाती ह्या पडलेल्या आहेत. म्हणजेच ॲन्सर येथे आपला वांशिक बदल. क्वेश्चन नंबर एट, भारतीय संस्कृतीच्या विविधतेचे संकेत कोणी दिले आहेत आणि विविधता पुस्तकाचे योगदान कोणी दिले आहे? तर ॲन्सर आहे डी पी मुखर्जी यांनी दिलेले आहे. क्वेश्चन नंबर नाईन, विकासाच्या नारीवादी सिद्धांताचे वर्णन तीन टप्प्यात कोणी केले? तर आहे इलाइन शॉल्टर. क्वेश्चन टेन, समाजशास्त्र हा शब्द खालीलपैकी कोणी तयार केलेला आहे? समाजशास्त्र हा शब्द ऑगस्ट कॉम्त यांनी तयार केलेला आहे. आता समाजशास्त्र हा शब्द कसा तयार झाला? सोशस आणि लोगस मिळून समाजशास्त्र मीन्स सोशिओलॉजी हा शब्द तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज बघण्याकरता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.